कुची जिल्हा परिषद व पंचायत समिती गटामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महायुतीने जोरदार ताकद दाखवत प्रचाराचा शुभारंभ केला आहे. कुची जिल्हा परिषद व पंचायत समिती गटातून Rashtrawadi Congress party, Bharatiya Janata party, Jansurajya Shakti, Republican party of India आणि संदीप आबा गिड्डे गटाच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार कुची जिल्हा परिषदेसाठी इंद्रजीत काशीलिंग कोळेकर आणि पंचायत समिती गटासाठी सुलभादेवी शामराव पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ कुची येथील हनुमान मंदिरात पार पडला. हनुमान मंदिरात पूजा अर्चा करून देवाचा आशीर्वाद घेत महायुतीच्या उमेदवारांनी विजयाचा संकल्प केला. याप्रसंगी विविध मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कुची परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीच्या एकजुटीचे दर्शन घडवत असून कुची गटात परिवर्तनाची नवी लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. आता कुची जिल्हा परिषद व पंचायत समिती गटात निवडणूक अधिक चुरशीची होणार असे स्पष्ट संकेत या प्रचार शुभारंभातून मिळत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
काही प्रचार शुभारंभाचा कार्यक्रम होता तो मोठ्या प्रमाणात करायचा ठरलेलं होतं, परंतु दोन दिवसापूर्वी जी काही सन्माननीय अजितदादांचा अपघाती त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रावरती एक दुःखद असा प्रसंग होता, त्यामुळे आपण छोटेखानी हा प्रचार शुभारंभ घेत आहोत. मात्र आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक जेवढी आपल्याला वाटते सोपी तेवढीच ती कसोटीची देखील आहे. आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून सन्माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घड्याळ चिन्हावरती ही निवडणूक आपण लढवत आहोत. काही दिवसापूर्वी आपले नेते सन्माननीय आदित्यराव भोसले सरकार यांच्याबरोबर आमची बैठक झाली होती आणि त्यांना आम्ही तात्या म्हटलं होतं की आपण आघाडी सगळे मिळून करूया, पण मग थोडस जे काही वेगळं चिन्ह जर का काही आपल्याला घेता आलं तर बघा, त्यावेळेला सरकारने देखील सांगितलं स्पष्टपणे की आपल्याला घड्याळ चिन्ह घेऊनच लढायचं आहे, दुसरं कुठलं चिन्ह त्या ठिकाणी घ्यायचं नाही आहे, घड्याळ चिन्ह आपल्याला समोर घेऊन जायचं आहे. आपल्याला माहित आहे की एकमेव चिन्ह असं आहे की त्या ठिकाणी या संपूर्ण पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांच्या हृदयाची गडगड थांबली, मात्र त्या घड्याळाची टिकटिक थांबली नाही. जरी त्यांचा विचार जो आहे त्या घड्याळाच्या माध्यमातून, त्या टिकटिकच्या माध्यमातून अजून सुद्धा सुरू आहे आणि तो आपण समोर घेऊन जात आहोत. ज्या वेळेला आम्ही देखील या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शेवटच्या अर्ध वर्षाच्या दोन दिवसामध्ये रमेश कोळेकर आहेत इथं सरपंच आरेवाडीचे, तर त्यांना देखील माहित आहे की सांगली जिल्हा विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही वेगळा तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न केला.
परंतु ज्यावेळेला नगरपालिकेची निवडणूक होती तासगावची, त्यावेळेला मी भाजपचा पदाधिकारी असताना सुद्धा मी घड्याळ चिन्हाला पाठिंबा दिला होता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा दिला होता. आणि ज्या वेळेला आज मागे घेण्याचा दिवस होता त्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता अजितदादांचा फोन आला की अरे भाजप पक्षात असताना तू घड्याळाला पाठिंबा दिलायस, भाजप पक्षाचा पदाधिकारी असताना तू राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलेल्या जातीला दिलास, पत्रकार परिषद घेऊन ओपनपणे पाठिंबा दिलेला आहे, तर आता हे नवीन काय कशाला काय खोल काढलंय. आणि हे सन्माननीय संजय काकांची देखील त्यांची चर्चा झाली आणि मग त्याच्यानंतर आम्ही पूर्णपणे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि सांगली जिल्हा विकास आघाडीचे सर्व उमेदवार, त्यानंतर सांगली जिल्हा विकास आघाडीला मानणारे सर्व सगळे जे काही प्रत्येक गाव पातळीवरून छोटे मोठे जेवढे घटक असतील ते सगळेजण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत आहोत. ज्या वेळेला हा विषय झाला, सगळे अर्ज वगैरे मागे घेतले, तर साडेसहा वाजता म्हणजे दादांचे जे ओएसडी आहेत त्यांचा फोन आला आणि त्यांनी विकास पाटील साहेबांचा त्यांनी दादाच्या हातात फोन दिला. मला असं वाटतं त्या दिवशी कॅबिनेटची बैठक होती आणि दादाने फक्त दोनच शब्द उच्चारले की धन्यवाद संदीपराव. दुसऱ्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आज परत एकदा ज्या वेळेला आपले सगळे उमेदवार निवडून येतील त्यावेळेला पुन्हा त्या ठिकाणी ते धन्यवाद संदीपराव म्हणण्यासाठी दादा नसतील, परंतु मला खात्री आहे की इथला राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक पदाधिकारी या विजयामध्ये न्हावून निघालेला असेल. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपण कुठल्याही प्रकारे प्रचारामध्ये या ठिकाणी जे सावट आहे साधेपणाने प्रचार करत असताना आपला विचार पोहोचवायचा आहे. आपले दोन्हीही उमेदवार जे आहेत ते चारित्र्य संपन्न उमेदवार आहेत, श्यामजी तात्या असतील, काशीम तात्या असतील, कधीही या दोघांनी कोणाच्या वाळ्या पाला पाकळ्याला देखील हात लावलेला नाही. सगळ्या पद्धतीने सर्व समाजांना घेऊन जाणार आहे. उमेदवारी देत असताना सुद्धा आपण सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्या समाजांना असतील, सगळ्या समाज घटकांना असतील, समाजातील वेगवेगळ्या घटकांना सोबत घेऊन जाणारे असे उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. विकास कामं त्या ठिकाणी होत राहतात. समोरची जी काही मंडळी आहे ती भूल थापा किंवा एक वेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात भ्रम पसरवण्यामध्ये खूप पटाईत आहे. या लोकांना वेगवेगळ्या प्रकारे आमिष दाखवणं, आपल्या सोबतच्या मंडळींना देखील यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काहीतरी कुठं जाऊन फोन करणं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी भ्रम पसरवणं, खोटं पसरवणं, अशा गोष्टीमध्ये ही मंडळी पटाईत आहे. परंतु आपण अशा कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडायचं नाहीये. दुसरं महत्वाचं, तरुण जे काही इथं उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की समाज माध्यम म्हणजे सोशल मीडिया, सोशल मीडिया सुद्धा आपल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडी जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी आपण देखील सक्रिय राहायचं आहे. जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुप असतील, इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून ते पोहोचले गेले पाहिजेत. अपडेट जे आहेत ते आपल्या अपडेट मतदारांच्या पर्यंत पोहोचले गेले पाहिजेत. सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की आपल्या सोबत असणारे इतर गावातले आता अं, पाच तारखेला.